हस्तसामुद्रिक पाठ दुसरा. आपण याआधी पाहिल्या त्या हातावरील महत्त्वाच्या रेषा म्हणजे आयुष्य रेषा, मस्तक रेषा आणि अंतःकरण रेषा. या जोडीला इतरही रेषा ज्या हातावर असतात. आपण ह्यापूर्वी हेही पाहिलं की हाताच्या बोटांखालचे पर्वत, या प्रत्येक पर्वतावरून रेषा निघत असतात आणि त्या वेगवेगळे भविष्य कथन करतात. उदाहरणार्थ जसं आता आपण मस्तक रेषा, आयुष्य रेषा आणि अंतःकरण रेषेचं भविष्य पाहिलं, तसं धनरेषा. धनरेषा ही तळ हातावर मनगटापासून निघून मधल्या बोटापर्यंत म्हणजेच ऊर्ध्वगामी जाणारी रेषा आहे. या रेषेला धनरेषा किंवा भाग्यरेषा असेही म्हणतात. ही रेषा स्पष्ट व उठावदार, गुलाबी किंवा तांबूस असून शनि किंवा गुरु उंचवट्याकडे जाते. या रेषेला ऊर्ध्वगामी फाटे जात असल्यास मनुष्य कुबेरासारखा श्रीमंत असेल. म्हणजे काय, तर मनगटावरून ज्या वेळेला ही रेषा शनि पर्वतावर जाते किंवा गुरु उंचवट्याकडे पण जाते, कुठे गेली तरी ही धनरेषा म्हणून ओळखली जाते. मात्र शनि पर्वताकडे जाणारी थेट भाग्यरेषाही म्हणून ओळखली जाते. आणि ज्या वेळेला ती गुरु उंचवट्याकडे जाते त्यावेळेला अधिकारही दर्शवते. तसेच जर का ही भाग्यरेषा म्हणजेच धनरेषा सरळ सोट मनगटापासून शनी पर्वतापर्यंत जात असेल आणि त्याला ऊर्ध्वगामी फाटे असतील आणि ती त्याचं टोक एखादं गुरु उंचवट्याकडे वळलेलं असेल तरच मनुष्य कुबेरासारखा श्रीमंत असेल. ह्याच रेषेवर शनी पर्वताच्या खाली जर त्रिशूळाचे चिन्ह असेल तरीही व्यक्ती अतिश्रीमंत म्हणजेच कुबेरासारखी श्रीमंत असू शकते. याच्यानंतरची रेषा म्हणजे रवि रेषा. आता रवीचा पर्वत म्हणजेच अनामिका खालील पर्वत. तर हा रवीचा पर्वत, याच्यावरून जी रेषा निघते तिला विद्यारेषा म्हणतात, म्हणजेच ती शिक्षण दाखवते. हे शिक्षण थोडेसे, अपुरे किंवा जास्तीत जास्त किंवा पदवी, उच्च पदवी, कला शाखेचे, शास्त्र शाखेचे, तसेच मेडिकल लाईन ह्या सर्व गोष्टी ह्या विद्यारेषेवरून, रवीच्या पर्वतावरील रेषेवरून ओळखू येतात. या जोडीला कलेची रेषा सुद्धा रवि पर्वतावरून दिसते आणि कलेची आवड दर्शवणारी जशी तशीच कलेत प्रावीण्य किंवा कलेत पदवीही दाखवते. शिवाय रवि हा राजा आहे. सत्ता, अधिकार, पद, नेतृत्व ही दाखवणारी ही रवीच्या खालची रेषा. जर का आयुष्य रेषेला समांतर येत गेली तर ती व्यक्ती अतिशय उच्च पदावर पोचते किंवा ती डॉक्टरही बनते. या रेषेला जर बुध रेषेवरून आलेली, बुध पर्वतावरून आलेली रेषा मिळाली तर ती व्यक्ती कला आणि शिक्षण दोन्हीत प्रावीण्य मिळवते. मंगळ रेषा. आता मंगळाचे दोन पर्वत आहेत हे आपण ज्या वेळेला हातावरचे पर्वत पाहिले त्यावेळेला बघितले. बुधा पर्वताच्या खालचा आणि चंद्र पर्वताच्या वरचा असा एक मंगळाचा पर्वत आहे. दुसरा जो पर्वत आहे तो आयुष्य रेषेच्या आतला अंगठ्याकडचा असा पर्वत आहे. या पर्वतावरून निघणारी रेषा काही वेळेस समांतर असेल आयुष्य रेषेला तर ती मंगळाच्या बरोबरच ती समांतर रेषा आहे म्हणून ती सपोर्ट करणारी, म्हणजेच काही बाबतीत तुम्हाला सांभाळणारी, संकटापासून रक्षण करणारी असा त्याचा अर्थ होतो. पण त्याच जोडीला ही रेषा सरसोट असून जर ती शुक्र पर्वताचा पूर्ण कंगोरा घेऊन पुढे गेली, म्हणजेच आयुष्य रेषेला अगदी समांतर शेवटपर्यंत गेली, तर ह्या मंगळाच्या रेषेवरून ती व्यक्ती युद्धात प्रावीण्य असलेली किंवा युद्धात उच्च पद भूषवणारी पण असू शकते. तसेच जर ही रेषा फक्त मंगळाच्या पर्वतावरून आयुष्य रेषेकडेच गेली, मग ती थोड्या छोट्याशा कोनात असेल किंवा तिथून आयुष्य रेषा ओलांडून ती शनि पर्वताकडे गेली तरी सुद्धा ती मंगळ रेषा काही वेळेस अत्यंत पराक्रम पण त्या जोडीला काही वेळेस अपघातजन्य पण असू शकते.
अर्थातच प्रत्येक रेषेप्रमाणे ही रेषा खोल असावी, सरसट असावी, त्याच्यात फाटे किंवा भेद असू नये. भेद म्हणजे तुटलेली रेषा. तुटलेल्या रेषा या नेहमी संकट दर्शवत असतात. आता काहींच्या हातावर हे दोन्ही मंगळाचे पर्वत जोडणारी रेषा सुद्धा असू शकते, पण हा फार वेगळा योगायोग असतो. सहसा दोन्ही पर्वत एकमेकांना जोडत नाहीत. बुध पर्वताच्या खालचा मंगळाचा पर्वत आणि चंद्र पर्वत ह्याला जोडणाऱ्या मात्र रेषा मंगळवरून चंद्रपर्वताकडे किंवा चंद्रपर्वताकडून मंगळ पर्वताकडे दिसतात, किंवा मंगळ पर्वतावरून शनि पर्वताकडे, म्हणजेच बुध आणि चंद्र ह्याच्या मधल्या मंगळ पर्वताकडून शनि पर्वताकडे जाणाऱ्या रेषा तुम्हाला कोणाच्या हातावर दिसू शकतात. यानंतर पाहूयात बुध पर्वतावरून निघणारी रेषा म्हणजेच बुधाची रेषा. बुध हा बुद्धीचा कारक ग्रह समजला जातो. बुधावरून निघणारी रेषा अर्थातच बुद्धिमत्तेची रेषा समजली जाते. तशीच ती शिक्षणाची ही रेषा समजली जाते, जशी रवि पर्वतावरून निघणारी रेषा ही शिक्षणाची समजली जाते. या दोन्ही पर्वतावरील रेषांवरून शिक्षणाचा अंदाज घेतला जातो. आता बुध पर्वतावरील रेषेवरून आणखी काय समजतं, तर ज्या वेळेला बुध पर्वतावरील रेषा थेट मनगटाकडे जाते त्यावेळेला ही व्यक्ती अत्यंत सुस्वभावी, विनोदी, कुशाग्र बुद्धिमत्तेची असते. जर ही रेषा पूर्णपणे मणिबंधापर्यंत पोचली तर अत्यंत बुद्धिमान व्यक्ती असाच उल्लेख करावा लागेल. त्या जोडीला जर बुधाची रेषा मनगटाकडे जाताना थोडी नेपच्यून पर्वताकडे वळली, म्हणजे शुक्र पर्वताच्या बाजूला जो चंद्र आणि शुक्र पर्वताच्या मध्ये नेपच्यून पर्वत आहे त्या ठिकाणी वळली तर व्यक्ती आध्यात्मिक असते. आध्यात्मिक असते म्हणजे काय, तर देवाची पूजा अर्चा करणे, पूजा पाठ करणे, पुरोहित, त्यात जास्त प्रावीण्य किंवा धार्मिक गोष्टीवर जास्त विश्वास ठेवणारी, ज्याला आपण स्पिरिच्युअल म्हणतो तसं. या जोडीला जर ही रेषा शुक्र पर्वताकडे वळत असेल तर व्यक्ती कलाकार असते. जेवढे म्हणून बुधाचे गुण आहेत ते वेगवेगळ्या प्रकारे या रेषा दर्शवतात. म्हणजेच बुधावरून निघणाऱ्या रेषा कशा वळतील त्याप्रमाणे त्या दर्शवतात. ही जर बुधावरची रेषा चंद्रपर्वताकडे वळली तर त्या व्यक्तीला अभिनयाची, फोटोग्राफीची आवड असू शकते, कलेची आवड असू शकते, संगीताची आवड असू शकते. म्हणजे बुधग्रह हा कलेचा जसा आहे, बुद्धिमत्तेचा आहे, त्याचप्रमाणे तो स्पिरिच्युअल पण आहे, तो ज्योतिषी पण व्यक्ती बनू शकते जर बुधावरची रेषा धार्मिक असेल, म्हणजेच नेपच्यून पर्वताकडे जाणारी असेल आणि ती किती प्रखर आहे त्याच्यावर अवलंबून असते. बुध पर्वतावरून जर शनि पर्वताकडे अर्ध गोलाकृती रेषा जात असेल, ज्याला कंकण असा शब्द आहे, तर ती व्यक्ती उत्तम वकील, न्याय आणि व्यवसाय दोन्हीमध्ये पारंगत किंवा दोन्हीपैकी एका विषयात पारंगत असू शकते. याचे कारण असं की शनीचे विषय आहेत न्याय, आणि न्याय म्हणजे फक्त वकील नव्हे तर न्यायाधीशही. त्यामुळे गुरुपर्वतावरची रेषा पण पाहणे आवश्यक आहे, मस्तक रेषा पण पाहणे आवश्यक आहे. म्हणजे जर हा कंकण असेल आणि गुरुपर्वतावर जर उत्तम रेषा असेल, त्यातही ती मस्तक रेषेतून गुरुपर्वताकडे जात असेल तर सरळ अर्थ काढायला हरकत नाही की ही वकिली व्यवसाय करून पुढे मॅजिस्ट्रेटही बनू शकते.